श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वटपौर्णिमेचा उपवास सोडताना आपण तो कधी सोडावा, कोणत्या चुका करू नयेत, कोणते पदार्थ आपण चुकूनही उपवास सोडताना खाऊ नयेत, अन्यथा आपण कितीही कठीण उपवास केला, अगदी तुम्ही निर्जला जरी व्र हे जे व्रत आहे तर ते केले तरीसुद्धा त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. आणि म्हणूनच उपवास सोडतानाचे नियम आणि कोणत्या चुका करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींसोबतसुद्धा नक्की शेअर करा. एकवीस जूनला आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती ज्या आहेत तर ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ व्हावी, आपल्याला संतान सुख मिळावे यासाठी वटसावित्रीचे व्रत करत असतात. सावित्री जी आहे तर तिने तीन दिवस यमदेवांसोबत शास्त्रचर्चा केली होती आणि यानंतर यमदेव जे आहेत तर ते तिच्यावरती प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तिने आपल्याला पुत्रप्राप्तीचा वर मागितला आणि त्यामुळेच यमदेवांना तिच्या प्राण गेलेल्या पतीला पुन्हा जिवंत करावे लागले. सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीला सुद्धा दीर्घायुष्य मिळावे म्हणूनच हे वटसावित्रीचं व्रत जे आहे तर ते केले जाते आणि वडाच्या झाडाखालीच हे प्राण तिने परत मिळवले होते म्हणून या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तसेच वडाचे झाड हे दीर्घायुष्य असते, अडीचशे ते तीनशे वर्ष ते जगते आणि वडाच्या झाडा इतकंच दीर्घायुष्य आपल्या पतीला सुद्धा लाभावे म्हणून सौभाग्यवती स्त्रिया वडाच्या झाडाची या दिवशी पूजा करत असतात. वटसावित्रीला वाण देत असतात म्हणजे वडाच्या झाडाची ओटी भरत असतात. तसेच एकमेकींना वाण देत असतात, एकमेकींची सुद्धा गहू आणि आंब्याने या दिवशी ओटी भरली जाते. तसेच या दिवशी उपवास सुद्धा केला जातो. आता हा उपवास कधी सोडावा असा प्रश्न बऱ्याच जणींच्या मनामध्ये येतो. तर बघा, तुम्ही तीन प्रकारे हा उपवास सोडू शकता. पहिलं म्हणजे आपण वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर हा उपवास सोडू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा कधी वडाच्या झाडाची पूजा कराल तर ही पूजा केल्यानंतर वटसावित्रीची कथा ऐकायची आहे. त्यानंतर आपल्याला पाच सौभाग्यवतींची गहू आणि आंब्याने ओटी भरायची आहे आणि यानंतर हा उपवास सोडायचा आहे. किंवा तुम्ही दिवसभर उपवास करू शकता आणि संध्याकाळी हा उपवास सोडू शकता.
किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी हा उपवास सोडला तरीही चालतो. परंतु बऱ्याच ज्या स्त्रिया आहेत तर त्या वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडत असतात. आता काही जणी हा उपवास फक्त फळे आणि दूध घेऊन करत असतात, काही जणी उपवासाचे पदार्थ खातात, तर काही जणी वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत काहीही खात पीत नाहीत. आपल्या तब्येतीला सांभाळून आपल्याला जसा जमेल तर तसा उपवास हा करायचा आहे. आपल्या पोटामध्ये जास्तीत जास्त पौष्टिक घटक जातील तर याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तसेच ज्या गरोदर स्त्रिया आहेत तर त्यांनी जर त्यांना निघत असेल तरच उपवास करावा, अन्यथा उपवास केला नाही तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्ही या दिवशी मनोभावे प्रार्थना करू शकता, आपल्या पतीचं औक्षण करू शकता, वटसावित्रीची कथा वाचू किंवा ऐकू शकता. आता हा जो उपवास आहे तर तो सोडताना आपल्याला कोणते जे पदार्थ आहेत तर ते खायचे नाहीत, तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी उपवासाला आपण काय खाऊ शकतो तर हे पाहूया. बघा, काही जणी खूप कडक उपवास करतात, अगदी पाणीही पित नाहीत, तर काही जणी फळे खातात. आता तुम्ही काय काय खाऊ शकता तर तुम्ही या दिवशी दूध, त्यानंतर खजूर, पेरू, केळी, सफरचंद, बदाम, मनुका, काजू, तर या ज्या गोष्टी आहेत ज्यातून आपल्याला जास्त प्रमाणामध्ये ऊर्जा मिळते तर हे पदार्थ तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता. तसेच सात्विक आणि पौष्टिक जे उपवासाचे पदार्थ आहेत, सुकामेवा आहे तर तो तुम्ही खाऊ शकता. कडक जर आपण उपवास केला तर त्यामुळे डोकेदुखी, गरगरणे तर असे त्रास होऊ शकतात. आणि उपवासाचे जे पदार्थ आहेत म्हणजे काही पदार्थ तेलकट असतात, असे पदार्थ खाल्ल्यामुळे पित्त वाढू शकते. त्यामुळे अगोदर जे पदार्थ आपण सांगितलेले आहेत तर ते पदार्थ तुम्ही उपवासाला खाऊ शकता. तसेच सीझनची जी फळे आहेत तर ती फळे तुम्ही खाऊ शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण हा जो उपवास आहे तर तो आपल्या तब्येतीला जसा झेपेल तर त्या पद्धतीने करायचा आहे. कारण जर उपवासाला आपण जास्त तेलकट पदार्थ खाल्ले त्यामुळे ॲसिडिटी जी आहे तर ती सुद्धा वाढू शकते आणि म्हणून फळांचं सेवन करणं हे कधीही चांगलं. त्यामुळे फळे आणि दूध तुम्ही घेऊ शकता. तसेच उपवास सोडताना काय करायचं आहे तर तुम्हाला एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्यायचं आहे, ज्यामुळे पोटाचा पी एच जो आहे तर तो सामान्य राहतो. कारण तुम्ही जर दिवसभर उपवास करत असाल तर दिवसभर उपाशी राहिल्यामुळे एकाच वेळेला जर आपण जास्त जड अन्न घेतलं तर त्याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या शरीरावरती होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला सर्व गोष्टींची काळजी घेऊनच हा उपवास जो आहे तर तो सोडताना सुद्धा पदार्थ खायचे आहेत. तर आता काय खाऊ नये बघा, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉफी जी आहे तर ती पिऊ नये. उपवासाच्या दिवशी कॉफी पिणे घातक आहे, कारण शरीरातील आम्ल पातळी यामुळे वाढू शकते आणि छातीमध्ये जळजळ होऊ शकते. कारण बऱ्याच जणींना सवय असते की त्या दररोज कॉफी घेतात, परंतु उपवासाच्या दिवशी कॉफी घेणे आपल्याला टाळायचं आहे. तसेच या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या डाळी आणि धान्य खाणे आपल्याला टाळायचे आहे. जसं की यामध्ये फुटाणे असतील, तूर डाळ, मसूर डाळ किंवा मूग डाळ, तांदूळ म्हणजे तांदळाचा भातसुद्धा आपल्याला या दिवशी खायचा नाही, तीळ, तर अशी जी अख्खी धान्य आहेत तर ते खाणं आपल्याला टाळायचं आहे. आता या धान्यांच्या पिठापासून जे पदार्थ बनवले जातात तर ते तुम्ही उपवास सोडायला खाऊ शकता.
उपवास सोडताना अंडी, मांस, मासे तसेच तामसिक पदार्थ जे आहेत जसं की कांदा लसूण असेल, मोहरीचं तेल असेल, तर ज्या पदार्थांमध्ये मोहरीचं तेल वापरलेलं आहे तर असे पदार्थसुद्धा आपल्याला उपवास सोडताना खायचे नाहीत. असे अन्नपदार्थ जर आपण या दिवशी खाल्ले तर त्यामुळे नकारात्मक परिणाम होत असतात, आपल्या कर्मावर नकारात्मक प्रभाव पडतो. मांसाहार केल्यामुळे आपले शरीर आणि मन जे आहे तर ते अशुद्ध होत असते आणि म्हणूनच मांसाहार प्रामुख्याने आपल्याला या दिवशी टाळायचा आहे. उपवास करणाऱ्यांनी सुद्धा आणि घरातील ज्या इतर व्यक्ती आहेत तर त्यांनी सुद्धा वटपौर्णिमेच्या दिवशी मांसाहार करू नये, कारण मांसाहार जर आपण केला नाही तर आपले शरीर आणि मन जे आहे तर ते शुद्ध राहत असते. तर हे जे पदार्थ आहेत तर हे पदार्थ आपल्याला उपवास सोडताना चुकूनही खायचे नाहीत. तसेच उपवास सोडताना काही नियम आपल्याला पाळायचे आहेत, जसं की उपवास सोडताना कोणाशीही विनाकारण बोलू नये, आपले मन शांत ठेवावे, मनामध्ये महादेवांचे तसेच विष्णूंचे स्मरण करावे, कारण वडाचं जे झाड आहे तर त्यामध्ये विष्णूंचा वास असतो तसेच महादेवांचा सुद्धा वास आहे. तसेच एकदा उपवास सोडायला बसल्यावर मध्येच उठू नये. तुम्ही उपवास सोडल्यावर किमान तासभर तरी तुम्हाला काहीही खायचं प्यायचं नाही. तसेच मोबाईलवरती बोलत, टी व्ही बघत उपवास सोडू नये. कधीकधी आपण टी व्ही किंवा मोबाईल स्क्रीनवरती निगेटिव्ह गोष्टी बघत असतो आणि त्यामुळे आपले मन जे आहे किंवा शरीर आहे तर त्यामध्ये सुद्धा निगेटिव्हिटी येत असते. तसेच उपवास सोडल्यानंतर ताटामध्ये शिल्लक अन्न आपल्याला ठेवायचं नाही, जेवढे आपल्याला हवे आहे तर तेवढेच वाढून घ्यावे. जे पदार्थ आपण उपवास सोडण्यासाठी बनवलेले आहेत तर त्याचा अगोदर देवघरातील देवांना नैवेद्य दाखवायचा आहे, गाईला घास द्यायचा आहे आणि यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. एकदा उपवास सोडल्यानंतर दिवसभरामध्ये पुन्हा जेवण करू नका. तुम्ही जर वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर लगेच उपवास सोडणार असाल तर तुम्हाला दिवसभरामध्ये पुन्हा जेवण करायचे नाही. तुम्ही चहा वगैरे घेऊ शकता, परंतु पुन्हा जेवण करणे आपल्याला शक्यतो टाळायचे आहे.